ही गोष्ट आहे पेराबाईंची, एका अशा सुईणीची जिनं केवळ जोंधळ्याच्या मोबदल्यात शेकडो बाळंतपणं केली. डॉक्टर नसलेल्या काळात तिच्या हातून एकही जीव गमावला नाही. तिच्या मायेच्या हातात देव होता. आजच्या पिढीला माणुसकी आणि निस्पृहतेचा खरा अर्थ सांगणारी ही गोष्ट आपल्या काळजाला भिडते. दुसरीकडे आज लाखोंच्या बोलींशिवाय उपचार न करणाऱ्या हॉस्पिटल्सच्या पाशवी व्यवस्थेवरही ही कथा कठोर प्रश्न उपस्थित करते. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काल दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये बाळंतपणासाठी आलेल्या एका महिलेला उपचार नाकारले. दहा लाख रुपये नाहीत म्हणून त्या महिलेला दवाखान्यात उपचार नाकारले. नंतर दुसऱ्या दवाखान्यामध्ये ती महिला मरण पावली. दोन जुळ्या बाळांना जन्म देऊन त्या बाळांची आई मरण पावली. पैसे नाहीत म्हणून मरणप्राय वेदना होत असलेल्या एका ताईला दीनानाथ मंगेशकर या एका संगीतकाराच्या नावाने असलेल्या हॉस्पिटलमध्ये प्रवेश दिला जात नाही. तिच्या आक्रोशाने या संगीतकाराच्या नावाने असलेल्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांचे हृदय हेलावत नाही. अशी माणसासारखी दिसतात म्हणून माणसं म्हणण्याच्या लायकीचे नाहीत ही लोकं. तिथे स्त्रीरोग तज्ज्ञ देखील असतात. हे बघून दुःख होतं, संतापाच्या भावना येतात. सुईणीचं काम करताना पेराबाईला आलेले अनेक अनुभव त्यांनी सांगितले. एका घरात त्या बाळंतपण करायला गेल्या होत्या. त्या आत गेल्या. जिचं बाळंतपण होतं तिला खूप वेदना होत होत्या. तिनं त्या रागात जवळ आलेल्या पेराबाईचा कडकडून चावा घेतला. रुपया एवढा तुकडा निघाला. त्या रक्तबंबाळ झाल्या. एवढं होऊनही पेराबाई त्या मुलीवर रागावल्या नाहीत. जखमेची पर्वा न करता त्यांनी त्या मुलीचं बाळंतपण केलं. ते झाल्यावरच त्या दवाखान्यात उपचारासाठी गेल्या. त्या म्हणतात, त्या पोरीला कळ सोसली नाही, काय करणार? त्यांचं हे म्हणणं ऐकल्यावर क्षमाशीलता जगणाऱ्या या बाईबद्दलचा आदर खूपच वाढतो. ज्या काळात गावामध्ये दळणवळणाची साधनं नव्हती, डॉक्टर नव्हते, त्या काळात पेराबाई गोतपागर यांनी केलेले काम खूप मोलाचे आहे. त्या अभिमानानं सांगतात, माझ्या हातून याक बी गहाळ झालेलं नाही. अजून एक अनुभव त्यांनी सांगितला. गावाच्या बाहेर भटक्यांची पालं उतरली होती. त्यांच्यात एक त्याच्यात एक गरोदर बाई होती. तिच्या पोटात दुखायला लागलं. तेव्हा तिचा नवरा गावात आला. सुईणीची चौकशी करायला लागला. पेराबाईची माहिती कळाल्यावर तो पेराबाईच्या घरी गेला. मग पेराबाई त्याच्यासोबत पालावर गेल्या. तिथं त्या बाईला धीर देत तिचं बाळंतपण केलं. पण तेवढ्यावरच ती थांबली नाही. एका लेकीसाठी आईने जे करायला पाहिजे ते सगळं तिने केलं.
त्या बाईला गरम पाण्यानं आंघोळ देखील घातली आणि तिला चांगलं चुंगलं खायला खायला पण घातलं. सगळी जबाबदारी तिनं पार पाडली. त्यावर त्या सहजपणे म्हणतात, आपलीच लेक असती तर केलं असतं का नाही? बाळंतपण म्हणजे दुसरा जन्मच असतो या बाईचा. त्या काळात पेराबाई एवढं जोखमीचं काम करत होती. बोलायला आलं तेव्हा लेकीसुनांच्या सोडवणुकीसाठी धावून जात होती. अगदी सरकारी दवाखान्यातील डॉक्टरांना, नर्सना अवघड वाटणारी डिलिव्हरी तिने तिच्याजवळ असलेल्या पारंपरिक ज्ञानाच्या बळावर सोपी केली होती. हे अवघड काम करण्याच्या बदल्यात पेराबाईला काय मिळत होतं, असा प्रश्न आजच्या महागड्या प्रसूतिगृहांच्या दारांच्या पार्श्वभूमीवर पडतो. हा प्रश्न मी त्यांना विचारल्यावर त्या म्हणाल्या, एक बाळंतपण केलं की पायल्या दोन पायल्या जोंधळं मिळायचं, एखादा चोळीचा खण मिळायचा. बाळंतपणासारखी अवघड कामं रात्री अपरात्री जाऊन कधी जेवत्या ताटावरून उठत तसंच हात धुवून उठणारी, एखाद्याच्या पोरगीचं पोट दुखतंय हे ऐकल्यावर त्या पोरीचा जीव सोडवायला पळत जाणारी पेराबाई ही ग्रेट बाई आहे. तिने केवळ जोंधळ्यावर आणि चोळीच्या खणावर शेकडो घरावर डोंगराएवढे उपकार केले आहेत. ही बाई किती मोठी आहे हे ज्यांच्या घरात जाऊन तिनं बाळंतपण केलं त्यांनाच माहिती आहे. पण तिच्या या मोठेपणाचं चीज झालेलं नाही. तिनं आजवरच्या आयुष्यात केलेलं काम किती मोठं आहे हे तिलाही माहीत नाही. ती सहजपणे म्हणते, मला जमतंय तर नको का करायला? स्वतःचं मोठेपणा न मिरवणारी ही निस्पृह म्हातारी आहे. आता पेराबाई थकली आहे. गेल्या दोन तीन वर्षात तिने सुईणीचं काम बंद केलंय. मला म्हणाली, पोरा ताकद नाही राहिली रं अंगात. आजपातूर कुणाचं आरं म्हणून घेतलं नाही. आता म्हातारपणी कशाला म्हणून घ्यायचं? म्याच लोकासनी सांगती मला नाही जमत म्हणून. पेराबाई रस्त्यावरून निघालेली असते. एक गाडीवाला जवळ येऊन थांबतो. विचारतो, पेराजे वळखलं का? पेराबाई त्याच्याकडे बघते. नाही बाबा, कुणाचा रं तू? मग तो ओळख सांगतो. पटकन काहीतरी आठवल्यासारखं करून ती म्हणते, अरे बाळा तू हायस व्हय? अरे मी आंघोळ घातली हा तुला. कुठं असतोस? लगीन झालं का तुझं? आजी त्या पोराची आस्थेनं चौकशी करत होते. तिच्यासमोर सगळा भूतकाळ उभा राहिलेला असतो. ते पोरगं खाली वाकत तिच्या पाया पडतं. तिचा खडखडीत हात त्याच्या डोक्यावरून फिरत राहतो. ते दृश्य पाहून रस्त्यानं जवळून जाणारा हेलावतो. त्या पोराला आशीर्वाद देऊन पेराबाई निघून जाते. ती गेलेल्या दिशेला पोरगं बघत राहतं. ते घरात जाऊन आईला सांगणार असतं, आये मला आज पेराजी भेटली होती. तर मित्रांनो, आजची भावनिक आणि सत्यकथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.